Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयात भरती निघालेली आहे. 21,000 ते 72,000पर्यंत वेतन असणार आहे. अर्ज फी काहीच नाही. 24 मार्च 2025पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Civil Hospital Satara, notice for engagement of various positions on contract basis. Contract बेसिसची he vacancy असणार आहे. Civil Surgeon, Civil Hospital Satara invites application for eligible candidates. बघा, मुंबई वडाळामधनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. ICTC counsellor एक, ग्रॅज्युएट डिग्री इन सायकोलॉजी किंवा सोशल वर्क किंवा सोशोलॉजी किंवा अँथ्रोपॉलॉजी किंवा ह्युमन डेव्हलपमेंट किंवा nursing with 3 years of experience in counselling किंवा educating under National Health Programme. Post ग्रॅज्युएशनमध्ये same degrees असल्या तरी चालेल. त्यानंतर if a candidate is person living with AIDS, HIV, PLHIV graduate, बघा इथे दिलेलं आहे. Desirable place of posting Khandala, 21,000 रुपये कन्सॉलिडेटेड. ठीक आहे. डिझायरेबल आणि नॉलेज अँड स्किल पण दिलं आहे. 8 staff nurse, BSc nursing or GNM candidate must be register in State Nursing Council, Satara Hospital. ठीक आहे. 21,000 रुपये पेमेंट. 8 मेडिकल ऑफिसर एक, MBBS with valid registration from respective state medical council, 8 ART, Civil Hospital Satara, 72,000. ठीक आहे. अपर एज लिमिट 60 असणार आहे. Continuation applicable up to 62 years, 62पर्यंत करू शकतात. मेडिकल ऑफिसर पोस्टसाठी 65. अपॉइंटमेंट ही पूर्ण कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसची असणार आहे. Remuneration, TA, DA, HRA etcetera हे देण्यात येणार नाही. ठीक आहे. How to apply? तर अप्लाय तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. Recent passport size attested photocopies, testimonial certificate, ID proof. ठीक आहे. तुम्हाला A4 साईजवर ॲप्लिकेशन लिहायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्या सगळ्या झेरॉक्स काढायच्या आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स नाही पाठवायचे आहे तुम्हाला. ॲप्लिकेशन रजिस्टर पोस्ट किंवा स्पीड पोस्टने तुम्ही Civil Surgeon SNSKNP Civil Hospital, room number 26, Sadar Bazar, Satara, pin 415001वर पाठवून देऊ शकता. 24 मार्चपर्यंत अप्लाय करू शकता तुम्ही. ठीक आहे. त्यानंतर अदर इम्पॉर्टंट नोट्स इथे दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन हा दिलेला आहे, याची प्रिंटआउट काढायची, याला भरायचं, फोटो लावायचे लेटेस्ट आणि आपले डॉक्युमेंट्स अटॅच करून पाठवून द्यायचे. फी काहीच नसणार आहे, ॲप्लिकेशन फी काहीच नसणार आहे इथे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.